या तासापर्यंतच्या सर्व बातम्यांचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत. वारंवार फिसकटणाऱ्या चर्चांमुळे आता युतीसाठी मुख्यमंत्री पुढाकार घेणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. काल युतीबाबत झालेली तिसरी बैठक देखील निष्फळ ठरली. या बैठकीत सेनेनं भाजपसाठी 60 जागांचा प्रस्ताव दिला, मात्र भाजपनं तो अमान्य केलाय. दरम्यान आज दुपारी 12:30 वाजता उद्धव ठाकरे मातोश्रीवरती पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेत ठाणे महापालिकेतील दोन महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा उद्धव ठाकरे करतील अशी माहिती आहे. मात्र यावेळी उद्धव युतीबाबत काही बोलतात का याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. ठाण्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीची घोषणा करण्यात आली आहे. काँग्रेस प्रभारी नारायण राणे यांच्या घरी झालेल्या बैठकीत ठाण्यातल्या आघाडीवर शिक्कामोर्तब करण्यात आलं. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड उपस्थित होते. 2012च्या ठाणे महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं 30 जागांवरती विजय मिळवला होता, तर काँग्रेसला फक्त 13 ठिकाणीच यश मिळालं होतं. दरम्यान मुंबई महापालिकेसाठी आघाडीचंही चित्र अद्याप अस्पष्ट आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. जर 26 जानेवारीपर्यंत काँग्रेसकडून कोणताही प्रस्ताव आला नाही तर 26 जानेवारीला शेवटची यादीही जाहीर करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी दिलाय. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची संपत्ती किती हे आता वर्तमानपत्रातून कळणार आहे. लोकप्रतिनिधीची संपत्ती जाहीर करण्याचा निर्णयच आता निवडणूक आयोगाने घेतलाय. यंदाच्या निवडणुकीपासून याची अंमलबजावणी होणार आहे. फक्त वृत्तपत्रातूनच नाही तर निवडणुकीवेळी बूथजवळ कटआउट आणि बॅनर्स लावून उमेदवाराची संपत्ती जाहीर केली जाईल. आंध्र प्रदेशमध्ये घडलेल्या रेल्वे अपघातात मृतांचा आकडा आता 32 वर जाऊन पोहोचलाय, तर 50 जण यात जखमी झालेत. जगदलपूरहून भुवनेश्वरच्या दिशेनं जाताना हिराखंड एक्सप्रेसला रात्री 11 वाजता हा अपघात झाला. प्रशासनानं घटनास्थळी धाव घेत डबे हटवण्याचं काम सुरू केलंय. जखमींना तातडीनं रुग्णालयात नेऊन उपचार मिळावा म्हणून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. केंद्रीय रेल्वे मंत्रालयातील संबंधित अधिकारी आणि स्वतः रेल्वे मंत्री सुरेश प्रभू या सर्व घटनेचे अपडेट्स घेत आहेत. दरम्यान कुनेरू हा परिसर नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो, मात्र या घटनेमागे नक्षलवाद्यांचा काही हात आहे का हे अजून स्पष्ट झालेलं नाही. या दुर्दैवी घटनेमुळे अनेक रेल्वे गाड्यांचे मार्ग देखील आज बदलण्यात आलेत. दरम्यान मृतांच्या नातलगांना 2 लाख रुपये आणि गंभीर जखमींना 50,000 रुपयांची मदत रेल्वे विभागाने जाहीर केली आहे. 29 सप्टेंबरला नजरचुकीनं पाकिस्तानच्या हद्दीत गेलेला भारतीय जवान चंदू चव्हाणच्या सुटकेनं धुळ्यात आनंदोत्सव साजरा झाला. काल दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास वाघा बॉर्डरवरती पाक सैन्याच्या अधिकाऱ्यांनी चंदू चव्हाणला भारतीय लष्कराकडे सुपूर्द केलाय. तो जम्मू काश्मीरमध्ये कार्यरत आहे. 29 सप्टेंबरला चंदूनं चुकून सीमा ओलांडली होती, त्यानंतर तो पाकिस्तानी लष्कराच्या हाताला लागला होता.
खूप आनंद होतोय. अंगावर अक्षरशः कळलं ना तर खूप शहारे येत आहे की आज काय असं म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही आम्ही आज, असं वाटतंय आम्हाला. बस आमच्या सगळ्या प्रार्थनांना यश आलं, त्याच्याबद्दल आम्ही देवाचे, सगळ्यांचे, सरकारचे, सगळ्यांचे आभारी आहेत.
भामरे साहेबांचा जो प्रयत्न होत आहे, प्रयत्न झालेला आहे, त्यासाठी सक्सेस मिळाला तर मी सर्वात आधी त्यांचाच ऋणी राहील भामरे साहेबांचा. त्यानंतर जी इंडियन आर्मीचे DGMO साहेब आहे त्यांनी एवढ्या लेवलवर दोनदा पाकिस्तानशी संपर्क केला आणि त्यांच्याशी बोलणं केलं, तर DGMOचा मी आभारी राहील आणि मी माझी जी ड्युटी आहे ती अजून इमानदारीने करेल.
मुंबई विमानतळावरून आज जवळपास 2.25 किलो सोनं जप्त करण्यात आलं. याची किंमत 61 लाख इतकी आहे. या प्रकरणी सोनं घेऊन येणारा आरोपी आणि ज्याला हे सोनं दिलं जाणार होतं त्या अर्शद MP नावाच्या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. थमीज एमिरेट्स या विमानातून हे सोनं दुबईतून मुंबईत आणलं गेलं. एका छोट्या सिलेंडरमध्ये आतल्या बाजूला 2.25 किलो सोनं लपवण्यात आलं होतं. यानंतर बातमी चंद्रपूरहून मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या 5 जणांना भरधाव चारचाकी वाहनानं आज चिरडलंय. यात 2 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 3 जण जखमी झाले. आज सकाळी ऊर्जानगर जवळच्या पुलाजवळ ही घटना घडली आहे. या प्रकरणी कार चालकाला अटक केली गेली असून जखमी झालेल्या तिघांवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. औरंगाबादेत एक धक्कादायक घटना घडली आहे. 2 गायींचं दूध प्यायल्यामुळे गावातल्या तब्बल 81 लोकांना विषबाधा झाली आहे. सिल्लोड तालुक्यातील धानोरामधली ही घटना आहे. यामागचं कारण म्हणजे 2 दिवसांपूर्वी याच 2 गायींना पिसाळलेला कुत्रा चावला होता. मात्र त्यानंतर या गायीवरती काही उपचार केले गेले नसावेत, त्यामुळे 2 दिवसात हे विष गायींच्या दुधात पोहोचलं. हेच विषारी दूध प्यायल्यानं आता धानोऱ्यातील तब्बल 81 जणांना विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सध्या आरोग्य पथक धानोरा गावात दाखल झालंय. विषबाधा झालेल्या नागरिकांची तपासणी केली जाते आणि या प्रकरणाचा तपासही केला जातोय. हे राम नथुराम नाटकाच्या प्रयोगादरम्यान औरंगाबादेतील संत तुकाराम नाट्यगृहामध्ये तुफान हाणामारी झाली. शिवसेनेनं हे राम नथुराम हे नाटक आयोजित केलं होतं. या नाटकाला संभाजी ब्रिगेड आणि नितेश राणेंच्या स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला. नाटकाला विरोध करणाऱ्या संभाजी ब्रिगेड, स्वाभिमानीचे कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यानंतर मारहाण झाली आणि एकच गोंधळ उडाला. पंतप्रधान मोदींच्या स्वच्छ भारत मोहिमेला औरंगाबादेत भ्रष्टाचाराचा डाग लागलाय. केंद्र सरकारकडून स्वच्छता अभियानाची पाहणी करण्यासाठी आलेल्या 3 अधिकाऱ्यांना लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. त्यापैकी एकाचं नाव शैलेंद्र बदामिया असं आहे. औरंगाबाद शहराला स्वच्छता अभियानाच्या पहिल्या 20 शहरांमध्ये समाविष्ट करण्यासाठी या अधिकाऱ्यांनी थेट महापालिका आयुक्तांकडेच 5 लाखांची मागणी केली. यानंतर महापालिका आयुक्त प्रकाश बकोरिया यांनी या संदर्भात ACBला माहिती दिली. त्यानुसार सापळा रचून 1,70,000 रुपयांची लाच घेताना या अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली.
राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून होणाऱ्या संभाव्य चुका टाळण्यासाठी अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यार्थी मेळाव्यामध्ये अमूल्य मार्गदर्शन केलं. पदं हातात आल्यानंतर मुलींना छेडू नका, जबाबदारीनं वागा, नाहीतर पक्षाचं नुकसान होतं, असंही अजित पवारांनी ठणकावलंय. ते पिंपरी चिंचवडमध्ये बोलत होते.
तुम्ही आता जास्त जबाबदारीने वागलं पाहिजे. तुम्ही आता राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी झालेले आहे. कुठल्या तरी कॉलेजमध्ये गेल्यानंतर आता तुम्हाला एक स्टेटस आलेला आहे, त्याच्यावर तिथं जाऊन कुठं काही कुणावर लाईनी बिनी मारायच्या भानगडीत.
केवळ 4 खासदार असलेल्या शरद पवारांच्या निवृत्तीची वेळ आली असं म्हणत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी शरद पवारांना खोचक सल्ला दिलाय. ते काल बारामती तालुक्यातील कारखेल इथं भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते.
मग आपला जर नेता पंतप्रधान होत नसेल, आता निवृत्तीची वेळ आलेली असेल, तर मला असं वाटतं की आता आपण थोडासा जरा बदल केला पाहिजे. 70,000 कोटी रुपये जर पाटबंधाऱ्याच्या खात्याचे खर्च झाले असतील आणि या माझ्या दुष्काळी भागाला आणि जिरायत परिसराला जर आम्ही पाणी देत नसेल, ज्यांनी मला सेवक म्हणून निवडून दिलेला आहे, ज्यांनी मला तालुक्याची सेवा करण्याला निवडून दिलेला आहे, तर मला असं वाटतं की हा पराभव आपला आहे.
अहमदनगरच्या पारनेर तालुक्यात काँग्रेसचे नेते संदीप वराळ यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. काल सकाळी 10 ते 12 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी 6 आरोपींना अटक केली आहे. अमृता महादूर रसाळ, ज्ञानेश्वर आनंदा रसाळ, महेंद्र झावरे, संदीप लंके, मुख्तार समीर इनामदार तसंच बबन कवार अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. दरम्यान विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील दुपारी निघोजला भेट देणार आहेत. नगर जिल्ह्यातल्या पाथर्डीत अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार करणारा शिक्षक शिवराज चौधरी याला पोलिसांनी आता जेरबंद केलंय. चौधरीला पोलिसांनी 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. बीड जिल्ह्यातल्या भांबोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी रविराज चौधरीच्या मुसक्या आवळल्या. पाथर्डीत अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावरती शिक्षक रविराजनं अत्याचार केलेले होते. 13 तारखेपासून हा रविराज फरार होता. औरंगाबादेत अल्पवयीन मुलीसोबत अत्याचार करून त्याचं चित्रण करत पीडितेकडून पैसे उकळल्याचं समोर आलंय. या मुलीनं धैर्य दाखवत पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी दोघा आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. यात एक आरोपी अल्पवयीन आहे तर दुसऱ्या आरोपीचं नाव विकास क्षीरसागर असं आहे. सिटी चौक पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंद केलाय. कोल्हापुरात सराईत चोरट्यांच्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलंय. हे सगळे आरोपी जळगाव जिल्ह्यातील असून ऊस तोडणीच्या निमित्तानं ते पश्चिम महाराष्ट्रात आले होते. त्यांच्याकडून तब्बल 2,09,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. हातकणंगले परिसरात गेल्या आठवड्यात चोरट्यांनी काही दुकानं आणि ऑटो गॅरेज फोडून लाखोंचा मुद्देमाल लंपास केला होता.
बेळगावात आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाला सुरुवात झाली आहे. माजी आमदार अभय पाटील यांनी आयोजित केलेल्या या महोत्सवात 17 देश आणि 5 राज्यातील पतंगबाज सहभागी झाले. यावेळी आकर्षण ठरला तो बासरी पतंग. सुरतच्या पतंगबाजाने हा पतंग 7 बासऱ्या पतंगात बसवून तयार केलेला आहे. या पतंगाचं वैशिष्ट्य म्हणजे आकाशात उडायला लागल्यावरती या पतंगातून बासरीचे सूर देखील ऐकायला मिळतात. मोदी आणि ट्रम्प यांचा पतंग देखील उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होता.